S P N news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात S P N news Nashik, आवाज नाशिकचा. आपण आज आहोत सातपूर येथील प्राचीन ग्रामदैवत, प्राचीन ग्रामदैवत म्हणजे भवानी मातेच्या मंदिरावरती. या ठिकाणी सातपूर औद्योगिक वसाहतीत माझ्या पाठीमागे आपण बघू शकता की या ठिकाणी सातपूर ग्रामदैवत प्राचीनकालीन देवी मंदिर सातपूर नाशिक या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचे एकमेव कारण म्हणजे सातपूर गावामध्ये बहुतांश वर्षांपासून जो बारा गाड्यांचा यात्रोत्सव भरला जातो, त्याच अनुषंगाने आपण येथील पुजारी आहेत, जे पत्रकार आहेत पेशाने आणि ते पुजारी देखील आहेत, ज्ञानेश्वर आंधळे, आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि काही नागरिकांसोबत देखील या ठिकाणी चर्चा करणार आहोत की कशासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. दरवर्षी याच ठिकाणाहून एस पी एन न्यूज मार्फत आपण यात्रोत्सवाची द- जे छायाचित्रे दर्शन दर्शन जे घेत असतात ते एस पी एन न्यूज मार्फत घेत असतात. या ठिकाणी आपण ब- त्यांच्याशी चर्चा देखील करणार आहोत. ज्ञानेश्वर आंधळे या ठिकाणी आपण जे पुजारी म्हणून काम करतात त्यांच्याशी देखील आपण चर्चा करणार आहोत. तो पण आपण पाहत राहा एस पी न्यूज नाशिक, आवाज नाशिकचा. आता आपण मंदिर परिसरात आलो आहोत. पुजारी ज्ञानेश्वर आंधळे यांच्यासोबत चर्चा करण्या अगोदर या ठिकाणी माझ्या पाठीमागे जी गर्दी जमलेली आहे, ही गर्दी असते ही गणेशाला बघण्यासाठी, गणेशाचे दर्शन घेण्यासाठी ही गर्दी जमलेली आहे. या ठिकाणी एक ताई आहे, आपण त्यांना विचारणार आहोत की अं, ताई, तुम्ही कशासाठी आलेले आहात इथे?
कशासाठी आले?
या बारा गाड्या, हा बारा गाड्यांचं दर्शन.
परंतु बारा गाड्या तिकडे सातपूरला ओढल्या जातात, मग इथे का मंदिरात?
दर्शन घेण्यासाठी.
कुणाचं, गणेशाचं का?
हा,
गणेशाचं दर्शन घेण्यासाठी इथं आलो आहे.
जेणेकरून गणेशाचं दर्शन या ठिकाणी त्यांना मिळावं त्यासाठी या इथे आलेले आहेत. या दोन महिला होत्या. त्याच अनुषंगाने इथे सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब रायते आहेत, आपण त्यांना देखील विचारणार आहोत की सातपूर सातपूर बारा बारा गाड्या यात्रोत्सव आणि गणेशा या ठिकाणी येणार आणि गणेशा भवानी माते दर्शन घेऊन बारा गाड्या ओढणार, परंतु आपण गडावरती आलात, आपण काय सांगाल यात्रोत्सवाबद्दल?
या परंपरा मी गेल्या पंचेचाळीस वर्षापासून बघतोय. अतिशय खेळीमेळीचे वातावरण, सर्व समाज एकत्रित येऊन बारा गाड्याच्या हे होतं आणि याचा मान राहत होते निगळ कुटुंबाला राहतो याचा बारा गाड्यांचा मान. खेळीमेळी
जो गणेशाचा जो मान असतो तो निगळ कुटुंबियांना असतो. गेल्या पंचेचाळीस वर्षांपासून हा संपूर्ण मान निगळ कुटुंबियांकडे आहे. त्याच अनुषंगाने आपण या ठिकाणी अजून एक महिला आहे, त्यांना विचारणार आहोत की ताई, आपण या ठिकाणी गणेशाचं दर्शन घेण्यासाठी आलात की भवानी मातेचं?
गणेशाचं दर्शन महत्वाचं आहे. गणेशाचं दर्शन पण आणि भवानी मातेचं दोन्हींचंही दर्शन होणार आहे. आणि
साधारण कधीपासून तुम्ही यात्रोत्सव बघता?
मी काही रेग्युलर येत नाही, चार पाच वर्षापूर्वी एकदा आले होते ना, आज मला असं वाटलं की आपण जायला पाहिजे म्हणून मी आज इथे आले.
कुठे येतात ताई आपण?
मी महात्मा नगरहून आली.
महात्मा नगर येणाऱ्या या भगिनी होत्या. या गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी यात्रोत्सवाचं दर्शन घेण्यासाठी येतात, गणेशाचं दर्शन घेण्यासाठी येतात. आपण अजूनही ज्ञानेश्वर जे आंधळे आहेत, जे पुजारी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तोपर्यंत पहा आपण S P N news Nashik, आवाज नाशिक. या ठिकाणी आपण मंदिर परिसरात प्रवेश करत आहोत. या ठिकाणी पुजारी आहेत ज्ञानेश्वर आंधळे, आपण त्यांना विचारणार आहोत की गेल्या अनेक वर्षांपासूनची परंपरा आहे. या ठिकाणी माऊली आहेत ज्यांना माऊली नावाने संबोधलं जातं, असे ज्ञानेश्वरजी आंधळे, आपण त्यांना विचारणार आहोत की साधारण निगळ कुटुंबियांकडे मान आणि गेल्या अनेक वर्षांचा परंपरेचा हा यात्रोत्सव, याबद्दल काय सांगाल?
आई भवानी मातेचा आशीर्वाद सर्व भक्तांवर कायम आहे आणि अनेक भक्तांना आई भवानीचा अनुभव आलेला आहे. म्हणजे नवसाला पावलेली अशी आई भवानी आहे. म्हणजे आई भवानी ही सर्वांचीच एक कृपा तिच्यावर असती, तिची कृपा सर्वांवर असती अशी आई भवानी. आणि अशा आई भवानीच्या नावाने सातपूरमध्ये शेकडो शेकडो वर्षांपासून बारा गाड्यांचा उत्सव Satpur Trimbak road S I hospital समोर होताना दिसतो. आणि आता थोड्याच वेळात हा उत्सव त्या ठिकाणी होईल. त्या ठिकाणी आता गणेशाचं पूजन वगैरे करून आता या ठिकाणी पूजनासाठी देवीच्या आरतीसाठी श्री गणेश या ठिकाणी येत आहेत आणि आल्यानंतर या ठिकाणी आरती होईल, त्या ठिकाणी दर्शन होईल. दर्शन झाल्यानंतर श्री गणेश तिथे जाऊन बारा गाड्यांना प्रदक्षिणा मारेल आणि प्रदक्षिणा मारून बारा गाड्या ओढायला सुरुवात करेल. मी ब्रह्मलीन श्री शिवचैतन्य स्वामीजी महाराज यांचा मानसपुत्र आहे. अनेक वर्षापासून हा उत्सव मी बघत आलेलो आहे. त्या ठिकाणी वाजत गाजत मोठ्या उत्साहात तो उत्सव पार पडतो त्र्यंबक रोड या ठिकाणी.
आणि आपण बघितलं की गेल्या अनेक वर्षांपासून, जवळपास पंचेचाळीस वर्षांपासून ही जी परंपरा आहे, हा गणेशाचा मान जो असतो हा निगळ कुटुंबियांकडे असतो, याच्या मागचं काही रहस्य आहे का?
आई भवानीची कृपा त्यांच्यावर आहे आणि ते बारा गाड्या ओढतात, ही एक विशेष बाब आहे.
अ, निश्चितच आई भवानीची कृपा जे निगळ घराण्यावरती आहे यामुळेच त्यांना तो मान मिळालेला आहे. हे होते ज्ञानेश्वर आंधळे, जे की या पूजा या मंदिराचे ते पुजारी आहेत. आपण यांच्याशी चर्चा केली. आपणही काही यात्रोत्सवाची देखील क्षणचित्रे पाहणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा एस पी न्यूज नाशिक, आवाज नाशिकचा. नमस्कार, आता आपण आलो आहोत या ठिकाणी की या ठिकाणाहून बारागाडा यात्रोत्सव यात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता की भवानी मातेची प्रतिमा असलेल्या या बारा गाड्या या ठिकाणी आहेत. या बारा गाड्या गणेशा जो आहे गणेशा तो ओढणार आहे. याच बारा गाड्यांच्या अनुषंगाने आम्ही आपल्याला सर्व बारा गाड्या दाखवू इच्छितो. एस पी न्यूज मार्फत आपण सर्व बारा गाड्या या ठिकाणी बघू शकतात. या बारा गाड्यांचं जे महत्व आहे, गेल्या अनेक वर्षांची ही परंपरा आहे की जेणेकरून सातपूरला या बारा गाड्या ओढल्या जातात. निगळ कुटुंबियांना हा मान असतो. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता की बारा गाड्या या ठिकाणी सिरियल मध्ये लावलेल्या आहेत. या ठिकाणी पूजा देखील होत आहे. आपण त्यांना विचारणार आहोत की ताई कधीपासून तुम्ही येतात आणि कधीपासून या ठिकाणी बारा गाड्या ओढल्या जातात, काय सांगाल?
सर्वप्रथम या यात्रेची सुरुवात खूप अ, सोळाशे म्हणजे आठवत आहे खूप अ, खूप अ, सोळाशे ऐंशी पासून म्हणजे इंग्रज स्वातंत्र्य मिळण्या मिळाल्यानंतर याची सुरुवात झालेली आहे. आजपर्यंत आम्ही याचा बारा गाड्या ओढण्याचा मान हा निगळ घराण्यातला आहे आणि आतापर्यंत अ, ह्या बारा गाड्या ओढल्या जातात. गणेशा म्हणजे अर्धनटी नारेश्वर बनून अ, इथून अ, आपल्या सप्तशृंगी चामुंडा मातेचं मंदिर आहे तिथपर्यंत पायी जातो गणेशा. गणेशाला एक दिवस उपवास असतो, पूर्णपणे अन्न पाणी न घेता गणेशा इथून पायी तिकडे जातो. तिकडे झालं दर्शन वगैरे घेऊन गणेशा इथे येतो, मग बारा गाड्या ओढण्याचा प्रोग्राम केला जातो.
आणि साधारण तुम्ही किती वर्षापासून या ठिकाणी आहात सातपूरमध्ये?
माझ्या लग्नाला आता दहा वर्ष झाले, म्हणजे मी दहा दहा वर्षापासून मी अ, हा सोहळा बघते.
की आपलं नाव काय ताई?
माझं नाव सौ अनुराधा मंगेश निगळ.
या होत्या अनुराधा मंगेश निगळ. अजूनही या ठिकाणी काही ताई आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की ताई कधीपासून तुम्ही येतात आणि पूजा केली जाते, त्यानंतर बारा गाड्या ओढल्या जातात, काय सांगाल याबद्दल?
अजून माझ्या लग्नाला अ, आता पंधरा वर्ष झालेले आहे. तसेच माझे म्हणजे परंपरा ही आमची गाड्यांची चालू आहे अजून अ, जवळपास वीस एक वर्षापासून तर जसं मला माहिती असल्याप्रमाणे चाललेली आहे आमची ही परंपरा आणि हा मान आमच्या निगळ घराण्याकडे आहे. जसं पूर्ण पायी इथून तिथून पायी गणेश चालला जातो आणि गाड्या ह्या बारा गाड्या ह्या ओढल्या जातात. हा सोहळा आमच्या
यात्रोत्सवाला या ठिकाणी सातपूरमध्ये खूप गर्दी असते, त्याबद्दल काय सांगाल?
यात्रोत्सवाला म्हणजे जर बघितलं हा दिवसेंदिवस याचं खूप लोकांची गर्दी वाढत चालली. दिवसेंदिवस याची इतकी म्हणजे अं, लोक इतके जागृत झालेले आणि खरंच देवीचे जागृत स्थान असल्यामुळे लोकांची संख्या ही हजारो लाखोनी तेथे लोक जमा होत आहे, ह्या यात्रेचा आनंद घेतात.
आणि कुठलाही अनुचित प्रकार होत नाही. पोलीस प्रशासनाचे देखील आभार मानावे लागतील, काय सांगाल त्याबद्दल?
हे हे सगळं पोलीस प्रशासनाचे आभार मानतो आम्ही. आणि खरं सांगायचं तर निगळ घराण्याचं हे पहिलं हे घ- करायच्या अगोदर, यात्रा उत्सव साजरा करण्याच्या अगोदर खूप साऱ्या मिटिंगा घडतात आणि त्यामध्ये त्यांनी नियोजन केले. नियोजन हे अतिशय ब- प्रामाणिकपणे त्यांनी नियोजन केलेलं असतं, उत्तमरित्या त्यांनी हे केलेलं असतं, त्यामुळे हे सर्व व्य- व्यवस्थितरित्या होते. आणि त्याचप्रमाणे अं, मंगेश निगळ यांनी सुद्धा आजपर्यंत दो तीन वर्ष झाले त्यांना, तीन वर्ष लगातार गाड्या ओढल्या त्यांनी, बारा गाड्या ओढल्या.
म्हणजे आजचे जे गणेश आहेत ते तुमचे पतिदेव आहेत, मग सासरे आहेत.
नाही, सासरे. ते आमचे सासरे आहेत.
ओके. या सुनबाई होत्या ज्या आज गा- बारा गाड्या ओढणार आहेत गणेशा, त्यांच्या सुनबाई होत्या. आपण अजूनही काही नागरिकांशी चर्चा करणार आहोत, तोपर्यंत पाहत राहा आपण एस पी न्यूज नाशिक, आवाज नाशिक. या ठिकाणी आपण जर बघितलं की बारा गाड्या ओढण्यासाठी गणेशा या ठिकाणी प्रयास झालेला आहे, प्रस्थान झालेलं आहे देवी मंदिराकडे. या ठिकाणी माझ्या डाव्या हाताला बघू शकता की सर्वांचे या ठिकाणी स्वागत सत्कार होत आहे कमिटीतर्फे. त्याच अनुषंगाने उजव्या हाताला जर बघितलं तर पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन सज्ज झालेलं आहे या यात्रोत्सवासाठी. आपण जर बघितलं की उत्कृष्ट असं नियोजन या ठिकाणी वाहतुकीचं केलेलं आहे, कुठलाही वाहतुकीचा खोळंबा होणार नाही, कुठली गर्दी होणार नाही, त्यासाठी या ठिकाणी नाशिकच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. मॅडम, उत्कृष्ट नियोजन याबद्दल काय सांगाल आपण?
बरोबर. सातपूर गावाची जी परंपरा असलेला बारा गाड्याचा जो उत्सव आहे त्याच्यासाठी बंदोबस्ताचं चोख नियोजन करण्यात आलेलं आहे. आरसीपीचं पथक लावण्यात आलेलं आहे. स्ट्रायकिंग फोर्स देखील ठिकठिकाणी तैनात केलेले आहेत. ट्रॅफिकचं डायव्हर्जन केलेलं आहे की जेणेकरून गाड्या ओढताना कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही.
आणि गेल्या अनेक वर्षांपासूनची परंपरा आहे, प्रत्येक वेळी तुम्ही आयुक्त उपायुक्त असाल की नसाल, या अगोदर नाशिक पोलिसांचं उत्कृष्ट असं कार्य या ठिकाणी बघायला मिळालं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर. नाशिक पोलीस हे सदैव नागरिकांसाठी या ठिकाणी तैनात असते. मग तो बारा गाड्यांचा उत्सव असू द्या, नववर्ष स्वागताची मिरवणूक असू द्या किंवा उद्या येणारा रमजान ईदचा बंदोबस्त असू द्या, सर्व बंदोबस्त हे चोखपणे करण्यासाठी नाशिक पोलीस सदैव तत्पर आहे.
निश्चितच नाशिककर जो श्वास घेत आहे सुखाने तो पदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, अशा पोलीस प्रशासनामुळेच या ठिकाणी काही नेते मंडळी देखील आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, परंतु तोपर्यंत पाहत राहा आपण एस पी न्यूज नाशिक आवाज. या ठिकाणी नाशिक जिल्ह्याचे खासदार आहेत राजाभाऊ वाजे, जे की मागच्या वर्षी देखील निवडणूक होती त्या त्या अनुषंगाने ते या ठिकाणी आले होते आणि निवडून आल्यानंतर देखील खासदार राजाभाऊ वाजे या ठिकाणी आहेत. सातपूरचा यात्रोत्सव आणि तुमची उपस्थिती सर्वांना प्रार्थनीय होती, पण तुम्ही जर आलात याबद्दल काय सांगाल?
सातपूरचं ग्रामदैवत असलेल्या भवानी मातेचे यात्रा आणि आज गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर हा यात्रोत्सव साजरा होतो. गेल्या वर्षी मी आलो होतो, सर्वांच्या बरोबर होतो. मला वाटतं निवडणूक चालू असताना मी आलो होतो. मला वाटतं भवानी मातेने मला आशीर्वाद दिलाय आणि त्या आशीर्वादारूपी त्या पूर्ण आशीर्वाद घेण्यासाठी मी आज इथं परत आलो.
अ, निश्चितच, कारण पोलीस प्रशासनाचं या ठिकाणी जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे, कारण त्यांनी जो चोख बंदोबस्त आणि त्याबरोबर वाहतुकीचं जे नियोजन केलं आहे हे एकदम उत्कृष्ट आहे. याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, अं, आता पोलिसांचा अं, बंदोबस्त एकदम उत्कृष्ट आहे. आता त्यांना जास्त सतर्क राहायचंय. आपल्याकडे आता अ, पुढे एक वर्ष दीड वर्षांनी सिंहस्थाची अ, गर्दी होणार आहे आणि त्यामुळे पोलीस दल हे पूर्णपणे सतर्क आहे असं आपल्या लक्षात येत आहे. पोलिसांचं मी अभिनंदन करतो.
एकंदरीत आपण जर बघितलं की ग्रामदैवतेचं मंदिर, तिचा जीर्णोद्धार होणं खूप गरजेचं आहे, कारण खूप अशी जी क- इमारत आहे ती कमकुवत झालेली आहे, तडे गेलेले आहे. याबद्दल आपण काय उपाययोजना कराल?
आता गावकऱ्यांच्या जे मनात असेल ते गावकऱ्यांनी केलं पाहिजे आणि ते पुढे आल्यानंतर आमच्या जवळ काय जबाबदारी टाकली ते आम्ही पार पाडू, एवढंच मी.
अ, निश्चितच या ठिकाणी अ, विलास अण्णा शिंदे आहेत, ते देखील या ठिकाणी दरवर्षी असतात ग्राम अ, या- यात्रोत्सवाला. आपण काय सांगाल अण्णा?
खरं तर सातपूरच्या ग्रामदैवताचा जो काही उत्सव आहे, जी यात्रा आहे, हे वैभव आहे, ही गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे आणि ही परंपरा आजही तेवढ्याच उत्साहामध्ये, तेवढ्याच अ, प- भावनेने या ठिकाणी पार पडत आहे. आणि बारा गाड्या ओढण्याचा जो काही आनंद आहे, हे दरवर्षी आम्ही ह्या उत्सवाची वाट बघत असतो आणि दरवेळेस वेगळा वेगळा उत्सव या ठिकाणी आम्हाला बघायला मिळतो. मी आपल्या माध्यमातून सर्व या सातपूर नागरिकांना या उत्सवाच्या आणि यात्रेच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आई जगदंबा सगळ्यांना उदंड निरोगी आयुष्य देवो आणि सगळ्यांना मनोकामना, सगळ्यांच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होण्यास शुभेच्छा देतो. आपल्या सह
या ठिकाणी छावा संघटनेचे करण गायकर आहेत, उत्कृष्ट वक्ते आम्ही त्यांना म्हणेल आणि ते या ठिकाणी उपस्थित आहे. एक छावा म्हटलं जातं, त्या प्रकारे त्यांना देखील या ठिकाणी छावा म्हटलं जातं. करण गायकर, आपण काय सांगाल या यात्रोत्सवाबद्दल?
नाही, हा ऐतिहासिक सोहळा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून पारंपरिक यात्रा बारा बैलगाड्यांची आणि श्री गणेशा हे सर्व परिसरातील लोक पाहण्यासाठी इच्छुक असतात, दर्शनासाठी इच्छुक असतात आणि ग्रामस्थ ही परंपरा अनेक वर्षापासून लावून धरली. त्या ग्रामस्थांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि या यात्रेच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो.
निश्चितच हे होते करण गायकर. उत्कृष्ट त्यांनी अशा मनोगत व्यक्त करून सर्व नागरिकांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपण अजूनही यात्रोत्सव कमिटीचे काही पदाधिकारी आहेत, त्यांना देखील त्यांच्यासोबत देखील चर्चा करणार आहोत. तोपर्यंत आपण पाहत राहा एस पी न्यूज नाशिक, आवाज नाशिक. या ठिकाणी दोन हजार पंचवीस यात्रोत्सव कमिटीचे कार्याध्यक्ष आहेत अ, शिवाजी बंधुरे, आपण त्यांना विचारणार आहोत. उत्कृष्ट असं नियोजन आणि भरपूर गर्दी या ठिकाणी जमा होणार आहे, तर आपण अ, कशा प्रकारे या प्रकारे ही नियोजन केलेलं आहे, काय सांगाल?
या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून ज्या सगळ्या यात्रा कमिटीत येणारे, म्हणजे सगळ्या यात्रा कमिटीने असं नियोजन छानपैकी केलेलं आहे. पोलीस यंत्रणा आहे, सगळ्या जनतेने योग्य दिशेने उभे राहण्याची संधी घे, सगळ्यांना बारा गाड्या व्यवस्थित दिसतील दिसतील त्या पद्धतीने सगळ्यांनी व्यवस्थित उभं राहायचे, कुठेही गर्दी गोंधळ करू नये आणि पोलिसांना सहकार्य करावा अशी सर्वांना विनंती करतो. तसेच बारा गाड्या उघडतानंतर सगळ्यांनी एका बाजूला व्हायचंय, म्हणजे बारा गाड्या ओढल्या अडचण येणार नाही याची सगळ्यांनी का काळजी घ्यावी.
सर्व नागरिकांनी बारा गाड्या ओढताना कुणालाही काही अडचण येणार नाही अशी काळजी घ्यावी, असे मत या ठिकाणी कार्याध्यक्ष शिवाजी बंधुरे यांनी व्यक्त केलेलं आहे. आपण काही नागरिकांनाही चर्चा करणार आहोत, नागरिकांशीही चर्चा करणार आहोत. तोपर्यंत आपण बघत राहा S P N news Nashik, आवाज नाशिकचा. या ठिकाणी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे आहेत. सर्व धर्म समभाव प्रकाश लोंढे एकच नाव, ज्या नावाने त्यांना ओळखलं जातं. आणि सातपूरचा यात्रोत्सव, ग्रामदेवतेचा हा यात्रोत्सव आहे. या यात्रोत्सवाबद्दल आपण काय सांगाल?
ह्या महाराष्ट्रामध्ये ज्या रूढी परंपरा आणि चालीरीती आहे त्या परंपरा चालू ठेवण्यासाठी आम्हाला जे जे ताकद लावायची असते ते आम्ही ती पणाला लावतो. प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करण्यासाठी असे सण उत्सव साजरे झाले पाहिजे, म्हणून ह्या मस्तीत पण शिस्तीचा हा कार्यक्रम साजरा करा. आगामी यानंतर रामनवमी येते, लगेच विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव येतोय, गुरुशिष्याची जयंती येते, असे विविध सण आणि उत्सव हा महाराष्ट्र रूढी परंपरा पाळणार आहे. म्हणून सर्व धर्म स्वभावाने मस्तीत पण शिस्तीत सामील व्हा. या वर्षाचा जयंती महोत्सवाचा अध्यक्ष साईनाथ निकम आहे. भूषण लोंढे, दीक्षा लोंढे, नाना भाऊच्या नेतृत्वाखाली ही झालेली समिती गतिमान पद्धतीने सप्ताहभर कार्यक्रम आहे, ते सुद्धा कार्यक्रम आपण सामील व्हा. सर्वांना लाख लाख शुभेच्छा. जय महाराष्ट्र, जय संविधान.
एक प्रश्न साहेब की दरवर्षी आपला हिरिरीने सहभाग असतो आणि आपलं कुटुंब देखील यामध्ये हिरिरीने सहभाग घेतं, या मागचं रहस्य काय आहे?
प्रश्न आहे गावनं एक दोन तीन चार पाच नाही पंचवीस वर्ष विशेषतः जनरल वार्डामध्ये हे गाव आमच्यावर विश्वास टाकतं आणि त्या विश्वास सार्थ करण्यासाठी आम्हाला जे जे शक्य आहे तो आम्ही प्रयत्न करतो. हे आमचं कर्तव्य आहे, आम्ही ते पार पाडण्याचा प्रयत्न करतोय.
धन्यवाद. हे होते प्रकाश लोंढे, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख, ज्यांनी खूप उत्कृष्ट अशी माहिती आपल्याला दिली. एक नागरिक आहे, काही महिला भगिनी आहे, काही दादा आहे, आपण त्यांना विचारणार आहोत की कधीपासून तुम्ही यात्रोत्सव बघण्यासाठी येता आणि काय सांगाल यात्रोत्सवाबद्दल?
आम्ही आता जवळपास माझे वडील मला घेऊन येत होते, आता तेव्हापासून येतो. आता माझ्या मुलांना मी घेऊन येतो, म्हणजे याच्यावरनं भरपूर वर्ष झाले येतोय.
अच्छा.
हा, आणि इथे आल्यानंतर कसं आहे, आपल्या गावची यात्रा आहे, त्याचा एक आनंदच वेगळा वाटतो नाही का. काय आहे, सातपूरची यात्रा असल्यामुळे.
आणि प्रत्येक वर्षी या यात्रेला जवळपास गर्दी वाढतच जात आहे, याच्या मागे काय रहस्य असेल? नियोजन त्यांचं चांगलं आहे, उत्कृष्ट असं पोलीस प्रशासन या ठिकाणी काम करतं, काय वाटतं तुम्हाला?
नाही, सर्व गोष्टी एकदम व्यवस्थित नियोजन असतं, त्याच्यामुळे कुठल्या प्रकारच्या कधी काही गोष्टी घडत नाही. त्याच्यामुळे यात्रेला प्रत्येक वेळेस लोक पण चांगल्या संख्येने येतात.
बेटा, तुझ्या पप्पांना त्यांचे पप्पा घेऊन यायचे, आता तुझे पप्पा तुला घेऊन येतात, तू तुझ्या मुलाला आणशील का मग यात्रेला?
हो, आणेल ना.
लग्न करशील ना?
हो.
अच्छा, कधी कधी करशील मग?
माहिती नाही.
अच्छा, कधीतरी लग्न करणार, त्याच्या मुलालाही घेऊन येणार, अशी प्रतिक्रिया या चिमुकल्याने दिलेली आहे. या ठिकाणी अजून एक ताई आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की ताई, कधीपासून तुम्ही यात्रा बघतात?
बरं, मी लहान होते तेव्हापासून, लहान होते तसे.
म्हणजे आता साधारण वय किती तुमचं?
माझं एकोणतीस.
जवळपास एकोणतीस वर्षांपासून या ताई यात्रोत्सव बघण्यासाठी येत असतात. आपण अजूनही चर्चा करणार आहोत. या ठिकाणी एक दिदी आहे, आपण तिला विचारणार आहोत की ताई कधीपासून यात्रा बघते आणि काय सांगाल यात्रोत्सवाबद्दल?
हे माझं फर्स्ट टाइमच आहे. माझं लग्न, हा, नंदुरबारवरून आली मी, फर्स्ट टाइमच आहे. लग्नानंतर हे माझं पहिलं पहिलं राहील ही यात्रा.
लग्नानंतर तुम्हाला सासरी जे यात्रोत्सव वाटला तो माहेरच्या तुमच्या यात्रा यात्रा होत असतील तिकडे, पण सासरचा यात्रोत्सव कसा वाटला?
आता व्यवस्थित आहे, छान आहे. दोघी यात्रा यात्रोत्सव म्हटलं म्हणजे आनंद असतोच बघण्याचा तो एक.
कारण जर बघितलं तर गावाकडे यात्रोत्सवाला एवढा बंदोबस्त नसतो, इथे पोलीस प्रशासनाचा खूपच मोठा बंदोबस्त आहे. काय सांगाल?
हा, व्यवस्था व्यवस्थित सगळं केलंय, व्यवस्थित केलंय. अं, माझे हस्बंड स्वतः महानगरपालिकेमध्ये सगळं त्यांनीच म्हणजे त्यांच्या अं, निदर्शनात झालंय, व्यवस्थित झालंय, छान झालंय.
अं, काय नाव आप- तुमच्या हसबंडचं?
आकाश पवार.
आकाश पवार यांचे पती आहेत, ते की महानगरपालिकेत कार्यरत आहेत. त्यांच्या नियोजनाखालीच असं याचं पूर्ण नियोजन झालेलं आहे. आपण अजूनही पाहत राहा एस पी न्यूज नाशिक, आवाज नाशिक. या ठिकाणी एक आजीबाई आहेत, आवडाबाई अ, रणमाळे म्हणून. आपण त्यांना विचारणार आहोत की गेल्या चाळीस वर्षांपासून तुम्ही या ठिकाणी यात्रोत्सव बघता, तमाशा वगैरे या ठिकाणी बघायला मिळतो का तुम्हाला?
तवा बघायला मिळायचा ना तमाशा, आता नाही तवा मिळायचा.
साधारण किती वर्षापूर्वी तमाशा होता?
मग दिवस झाले आता दहा वर्ष नाही, दहा वर्ष झाले, आता बंद झालाय.
अ, काय कारण तमाशा बंद व्हायचं?
खडे मारायचे लोक, मग बंद झाला <laughs> लोक.
लोक दगड मारायचे, त्यामुळे तमाशा जो होता तो बंद केला आहे, अशा या आजीबाईंनी आपल्याला माहिती दिलेली आहे. आपण जोपर्यंत बारा गाड्या ओढल्या जात नाही तोपर्यंत देवीच्या त्या ठिकाणी आपण गणेशाची प्रतिमा आपल्याला दाखवणार आहोत की कशा प्रकारे गणेशा बारा गाड्या ओढतो. आपण पाहत होता एस पी न्यूज नाशिक, आवाज नाशिकचा. कॅमेरामन दीक्षांत मगरसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.